इंस्टाग्रामवरील रील्स बघून चोरी करणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना पोलिसांनी जेरबंद केलंय. चोरट्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून 2,93,000चा मुद्देमाल देखील पोलिसांनी हस्तगत केलाय. नवी मुंबईतील रबाळे पोलीस स्थानकाच्या हद्दीत रहिवाशी संकुलाच्या प्रवेशद्वारावर उभ्या असताना रिक्षातून आलेल्या दोन अज्ञात इसमांनी सीमा सुनील मिश्रा यांना पत्ता विचारण्याच्या बहाण्याने त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन चोरी करून पळून गेले होते. याबाबत रबाळे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. या भागात अशाच प्रकारे अन्य 4 गुन्हे दाखल असल्याने पोलिसांनी तातडीने तपासाला सुरुवात केली. CCTV आणि तांत्रिक तपासाच्या आधारावर किसन तेजबहादूर थलारी, वय वर्ष 40, राहणार कातकरीपाडा, रबाळे, मूळगाव, उत्तराखंड आणि मोहसिन मसूद खान या दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 6 गुन्ह्यांची उकल करून त्यांच्याजवळून 2,93,000चा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. सदर गुन्ह्याची कल्पना ही इंस्टाग्रामवरील रील्स बघून आल्याची कबुली यावेळी आरोपींनी दिली आहे. घटनास्थळावरील येणाऱ्या आणि जाणाऱ्या मार्गावरील सुमारे 70 ते 80 CCTV तपासल्यानंतर गुन्ह्यात वापरलेल्या रिक्षाच्या पाठीमागील डाव्या बाजूवरील मडगलवरील लाल रंगाचा पट्टा असल्याचे आढळून आले. त्या अनुषंगाने पोलीस पथकाने सतत 3 दिवस दिघा, चिंचपाडा, यादवनगर, साठेनगर, भीमनगर या भागात गस्त घालत रबाळे MIDC परिसरात सदर प्रकारची रिक्षा आढळून आल्यानंतर पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळल्यात.
फेब्रुवारी रोजी महिला नामे सीमा मिश्रा या रबाळे पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या सह्याद्री अपार्टमेंट, सेक्टर 17, ऐरोली येथे उभे असताना दोन जण रिक्षामधून आले. एक चालक होता आणि एक पॅसेंजर टाईप बसलेला. आणि पॅसेंजर टाईप बसलेल्याने त्यांना गणेश मंडी कुठं आहे असं विचारलं आणि त्या विचारतानाच ते तिच्या जी गळ्यातली 1 तोळ्याची सोन्याची चेन बळजबरीने हिसकावून घेतली आणि त्या रिक्षामध्ये दोघंही बसून दोघंही फरार झाले. त्यामुळे पोलीस स्टेशन रबाळेला तसा गुन्हा दाखल झाला आणि त्यामध्ये सिनियर PI याच्या नेतृत्वाखाली PSI one way आणि त्यांच्या टीमने अगदी 2-4 दिवस दिवसरात्र मेहनत करून आजूबाजूचे घटनास्थळाचे, रोडचे सगळे CCTV तपासून आणि त्याचा व्यवस्थित कौशल्यपूर्ण तपास करून त्यामध्ये त्या रिक्षा त्यांच्या लक्षात आलं की रिक्षाच्या पाठीमागच्या साईडला डाव्या मडगाडवर एक लाल पट्टा दिसून आला होता. तर तो तेवढाच बरोबर त्याचा हे करून त्यांचा सगळ्या येण्या जाण्याचा मार्ग आणि CCTV वगैरे चेक करून सतत त्या भागात कंटिन्यू पाळत ठेवून अशा रिक्षाचा कौशल्यपूर्ण तपास करून त्यांनी शोध लावला आणि रिक्षा आणि रिक्षाचे पॅसेंजरला रबाळे MIDC police स्टेशनच्या हद्दीमध्ये त्यांनी पकडून मग त्यानंतर पोलीस स्टेशनला आणून सविस्तर चौकशी केली.
त्यामध्ये तो रिक्षा चालक आणि त्याचा पॅसेंजर हे दोघांनी यापूर्वीसुद्धा त्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये केलेल्या गुन्ह्यांची कबुली दिली. एकूण त्यांच्याकडनं 6 गुन्हे चेन स्नॅचिंगचे, विशेष करून कारण रबाळेमध्ये चेन स्नॅचिंगचे गुन्ह्याचं जास्त मध्यंतरी वाढ झाली होती. तर अशा प्रकारे ही एक उत्कृष्ट कामगिरी सिनियर PI Rabale आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Manve आणि त्यांच्या टीमने फार कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे. हे दोन्ही आरोपी हे रिक्षा चालक आहे आणि एक जण रबाळे पोलीस स्टेशनच्या हद्दीतला राहणार आहे, एक जण MIDC Rabale police स्टेशनच्या हद्दीतला आहे. आणि त्यांच्याकडे त्यांनी यापूर्वी सुद्धा काही गुन्हे केले आहेत काय, त्यांचे साथीदार कोण आहेत या बाबतीत सुद्धा आणि त्यांचा पूर्व रेकॉर्ड काय आहे याची आम्ही आता सविस्तर चौकशी करत आहोत.
Siddharth Gajbhar, Vrutt Marathi, Navi Mumbai.
Like, comment, share and subscribe.